नमस्कार. बऱ्याच महिलांच्या ओठांखाली काळं पडतंय किंवा चेहऱ्यावर असे कुठेतरी काळे डाग पडत आहेत, कुणाचं फक्त कपाळ काळं होत आहे, अशा बऱ्याच प्रॉब्लेम्सला फेस करावा लागत आहे बऱ्याच महिलांना म्हणा, पुरुषांना म्हणा किंवा मुलींना. याची मागची कारणं काय आहेत आणि याच्यावर आपण काय सोपे सोपे उपाय करू शकतो त्यावरच आजचं सेशन आहे. सर्वात पहिली गोष्ट तर आपली मुळातली जी त्वचा आहे तर तीच टॅनिंगवाली त्वचा आहे. आपली त्वचा खूप पटकन टॅन होते. म्हणजे आपण भारतामध्ये राहतो आणि भारतामध्ये फॉरेनर फिरायला आले ते दोन महिने राहिले तरी पण ते काळे पडणार नाही, पण आपण खूप पटकन काळे पडतो कारण की आपला स्किनचा प्रकार जो आहे तोच टॅनिंगवाला आहे. आपण खूप लवकर टॅनिंग जी आहे तर ती आपल्याकडे आकर्षित होत असते, त्याच्यामुळे आपली स्किन ही लवकर काळी पडते. तर ह्याच्यासाठी आपल्याला ती एक काळजी घेणं अतिशय जास्त गरजेचं असते. ओठांखाली काळ्या होण्याचे ना दोन ते तीन कारणं आहेत. एक मेन म्हणजे पहिलं कारण आहे अनुवंशिकता. जर तुमच्या घरात सगळ्यांच्याच ओठांखाली काळं असेल तर तुमच्या ओठांखाली पण काळं असणार, ते अनुवंशिकतेने आलं आहे, ज्यावर उपाय खूप अवघड राहतील पण अशक्य तर राहणार नाही. पुढचं आहे ते कारण म्हणजे की जर का तुमच्या त्वचेला योग्य ते प्रोडक्ट आणि नरिशमेंट नाही मिळाली तर ओठांखाली पटकन काळं पडते. आता मी हे थोडं एक्सप्लेन करते. सर्वात सोपा उपाय म्हणजे हा आहे की तुमच्या ओठांच्या खालची जी स्किन आहे ती लवकर ड्राय पडते आणि जेव्हा ती ड्राय पडण्याचं लिमिट संपतं ना तर तेव्हा ती जळायला सुरुवात होते, उन्हानी म्हणा, धुळेनी म्हणा की वातावरणामध्ये म्हणा, आणि ती काळी पडायला लागते. म्हणून तुम्हाला तुमच्या स्किनला सर्वात पहिले तर नरिश करणं खूप जास्त गरजेचं आहे. एखादं चांगलं तुमच्या चेहऱ्याला रेग्युलर लावणारं मॉइश्चरायझर प्लीज सगळ्यांनी वापरा. मी ही गोष्ट नेहमीच सांगत असते की तुम्हाला तुमच्या स्किनला एक योग्य मॉइश्चरायझर लावणं अतिशय गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला नेहमी आणि नेहमी सजेस्ट करते आणि ते म्हणजे ते मॉइश्चरायझर की तुम्ही तुमच्या स्किनला नियमित स्वरूपाने ॲक्वासॉफ्ट असू द्यात किंवा बायोडर्मा असू द्यात किंवा the derma को असे जर एस पी एफ तुम्ही तुमच्या चे मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या चेहऱ्यांना ओठांखाली लावले किंवा पूर्ण चेहऱ्याला रात्री झोपताना लावले, ऑटोमॅटिक तुमची तिथली जी त्वचा आहे त्याला नरिशमेंट मिळणार, ती हायड्रेट राहणार आणि तो काळेपणा लवकर कमी होणार. फेशियल करून घ्या, दोन ते तीन वेळेस डिटॅनचे चांगले फेशियल करा. डिटॅन फेशियलमध्ये तुम्हाला खूप स्वस्तात मस्त, जसं रागाचं फेशियल आहे जे मी नेहमी सांगत असते, रागाचं फेशियल करा. रागाचं फेशियल हे अगदी स्वस्त दोनशे वीस रुपयामध्ये येते किंवा तुम्हाला जे पण डिटॅन फेशियल शक्य असतील ते डिटॅन फेशियल करा, म्हणजे ते थोडेसे हलके होतील आणि त्याला खूप चांगल्या प्रमाणात मॉइश्चरायझर आणि खूप चांगलं नरिश केलं जाईल फेशियलमध्ये. आणि फेशियल झाल्यानंतर डेलीमध्ये तुम्हाला रेग्युलरली तुमच्या ओट चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं गरजेचं आहे. रात्री झोपताना चेहऱ्याला ॲक्वासॉफ्ट किंवा बायोडर्मा किंवा the Dermaco अशा जर का तुम्ही मॉइश्चरायझर लावले तर ते खूप पटकन कमी होते. दुसरं आहे विटॅमिन सी. तुम्हाला विटॅमिन सी एक तर तुम्हाला पोटातून घेणं गरजेचं आहे किंवा तुम्ही ते चेहऱ्याला लावणं खूप जास्त गरजेचं आहे, त्याच्यामुळे खूप पटकन तुमच्या चेहऱ्यावरचे डाग भरून निघतात. विटॅमिन सीचं सिरम लवकर पटकन कोणाला सूट होत नाही, अगदी चेप ब्रँड वापरू नका. विटॅमिन सी जस्ट हर्ब किंवा नेचर वाईब्स हे दोनच सिरम आहेत जे तुम्हाला ॲलर्जी फ्री राहतील. या दोघांपैकी कोणतंही एक सिरम निवडा. हे ट्रायल पॅकमध्ये ऐंशी नव्वद रुपयात मिळतात. तुम्हाला ट्रायल पॅक मागवता येत नसेल तर प्लीज मला मेसेज करा, मी नक्की शिकवेल. ट्रायल पॅक्स तुम्ही फक्त तिथे जर का रात्री झोपताना ते सिरम लावलं आठवड्यातून दोन ते तीन वेळेस तरी पण तुमचे ते काळे डाग जे आहे ओठांखालचे ते नक्की निघतील. आठवड्यातून एकदा रात्री झोपताना रेटिनॉल क्रीम लावत चला. रेटिनॉल क्रीम ही इव्हन टोनचं काम करते, तुमचं वय लपविण्याचं काम करते आणि चेहऱ्याला एकसारख्या रंगामध्ये आणण्याचं काम करते. म्हणजे जर तुमच्या चेहऱ्याला कुठे कुठे काळे काळे डाग असतील, जर का तुम्ही रात्री झोपताना रेटिनॉल लावला, आठवड्यातून एकदाच म्हणत आहे मी, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला जर रेटिनॉल क्रीम लावला तुम्ही झोपताना रात्री, तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग लवकर नाहीसे होतात. ओके, ह्यानंतर तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता. ज्यांचा पण ओठांखाली काळं झालेलं असेल ना त्यांनी आईस क्यूबमध्ये थोडासा बटाटा खिसायचा आणि त्याचे आईस क्यूब बनवायचे आणि ते आईस क्यूब तुम्ही तिथे फिरवले तरी पण तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग जे आहे ओठांखालचे ते कमी होतील. कच्चं दूध, दूध तापवण्याआधीचं जे दूध असते ते दूध पण तुम्ही जर का रोज त्या दुधामध्ये थोडंसं बेसन पीठ म्हणा किंवा मसूरच्या डाळीचं पीठ टाकून त्याने जर का ते घासून काढलं तरीसुद्धा तुमच्या ओठांखालचं काळं बरंच नियंत्रणामध्ये येते. आपण जर का एक परफेक्ट क्रीम शोधायला गेलो, बऱ्याच महिलांचं असं असेल की मॅम एवढ्या सगळ्या गोष्टी सोडून आम्हाला एक परफेक्ट क्रीम सांगून द्या, तर यस, आपण एखादी परफेक्ट क्रीम शोधून पण आपल्या ओठांखालचं काळं जे आहे तर ते काढू शकतो. ह्या परफेक्ट क्रीममध्ये तुम्हाला मिळू शकते पिलग्रीममधली रेटिनॉल क्रीम जी तुम्ही रोज रात्री झोपताना लावू शकताय. त्याचबरोबर विटॅमिन सी युक्त काही फार्मसी क्रीम मिळतील ज्याच्यामध्ये तुम्हाला डर्माको मिळून जाणार आहे. द डर्माकोची सुद्धा तुम्ही जर का विटॅमिन सीची क्रीम लावली तर तुमच्या ओठांखालचं काळं बरंच लवकरात लवकर नियंत्रित येईल. आहारामध्ये लिंबू, संत्री, विटॅमिन सी असे जर का तुम्ही घटक घेतले तर तुमच्या चेहऱ्यावर लवकरात लवकर ग्लो येणार आणि तुमच्या ओठांखालचं पडलेलं काळं लवकरात लवकर जाणार. अशाच आणखी सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. आमचे रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला आपण डेली स्किन केअर रुटीन हवा आहे का, म्हणजे एस पी एफ कसं निवडावं, मॉइश्चरायझर कसं निवडावं, रात्रीची नाईट क्रीम कशी निवडावी, यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्सेस फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा फी भरू शकतात. अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. तुम्हालाही तुमच्या स्वतःचे पैसे स्वतः घरबसल्या कमवायचे असतील तर नक्की आणि नक्की मला संपर्क करा. Thank you.